अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीसाठी ऑफलाईन अर्जाचे फॉर्मॅट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. ऑफलाईन अर्ज या जिल्ह्याचे कसे भरायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सध्या सेविका आणि मदतनीस पदभरती सुरू आहेत. प्रत्येक जिल्ह्याचं ऑफलाईन ॲप्लिकेशन फॉर्मॅट वेगवेगळे आहेत, तर आपण या जिल्ह्याचे फॉर्मॅट कसे भरायचं आपल्याला ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण फॉर्मॅट बघू. तर बघा, या जिल्ह्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी रत्नागिरी सिंधुदुर्ग या प्रकल्पाकडील अंगणवाडी सेविका मदतनीस या पदा पदासाठी अर्ज फॉर्मॅट आपल्याला या पद्धतीने असेल. महिला बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी रत्नागिरी सिंधुदुर्ग तालुका जिल्हा रत्नागिरी. अर्जदारांचे फोटो या ठिकाणी लावायचे. विषय काय देण्यात आले, अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी अर्ज. आता तुम्ही मदतनीस या पदासाठी अर्ज करताय किंवा सेविका या पदासाठी अर्ज करत असाल तर एकच फॉर्मॅट असेल. तर तुम्ही या दोघा पदासाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला सेपरेट भरावं लागेल. चला तर आपण ॲप अर्ज कसे भरायचं ते आपण बघू. महोदय, मी दिनांक दैनंदिन बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, जाहिरात आली असेल ती डेट तुम्ही या ठिकाणी दिनांक, मंथ आणि वर्ष असं तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. रोजीच्या दैनंदिन दैनिक म्हणजे कोणत्या न्यूजपेपरमध्ये पाहिलं होतं तुम्ही, सकाळ पेपर असेल, लोकमत असेल किंवा कोणतंही एक न्यूजपेपर असेल, त्या न्यूजपेपरचं या, या ठिकाणी नाव लिहायचं आहे. या वृत्तपत्रामधील जाहिरातीनुसार माझा अर्ज आवश्यक त्या सहपत्रासह सादर करीत आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी नाव द्यायचे, कोणत्या पेपरमध्ये जाहिरात पाहिली होती तुम्ही त्या पेपराचं दा नाव या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्यांची डेटसुद्धा द्यायची. टीप काय देण्यात आले, आवश्यकता अशी खूण करावी. तर बघा, आवश्यकता असेल तर फक्त तुम्हाला काय करायची, अशी खूण करायची अशी. पदाचे नाव अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस. आता आपण कोणत्या पदासाठी अप्लाय करतो, अंगणवाडी सेविका या पदासाठी. तर फक्त तुम्हाला काय करायचं, या अंगणवाडी सेविका या पदावरती फक्त टिक करून द्यायचं आहे. तुमचं आडनाव द्यायचं आहे, सरनेम, तुमचं स्वतःचं नाव, तुमचं वडिलांचं नाव किंवा तुमचं पतीचं नाव. तीन नंबरचा आहे कायम स्वरूपाचा पत्ता. तुमच्या आधारवरती जो पत्ता दिला असेल तो पत्ता तुम्ही एट पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट जे असेल ते तुमचं या ठिकाणी पत्ता फिलअप करून द्यायचा आहे. पत्ता फिलअप केल्यानंतर चार नंबर प्रभाग क्रमांक नाव. या ठिकाणी प्रभाग क्रमांक नाव द्यायचे तुम्हाला, कोणत्या गटां गटामध्ये आहे तुम्ही आणि तुमचं जे वोटिंग करत असाल ते तुम्ही या प्रभाग क्रमांक तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. तुमच्या वोटर I डीवरती दिलं असेल प्रभाग क्रमांक तो प्रभाग क्रमांक फिलअप करून द्यायचा. पाचवा आहे वैवाहिक वैवाहिक स्थिती. बघा, तुमचं लग्न झालं असेल तर फक्त तुम्ही काय करायचं, विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या याच्यापैकी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर फक्त त्या त्याचं काय करायचं तुम्हाला फक्त या बॉक्समध्ये क्लिक करून द्यायचं. या पद्धतीने राईटचं चिन्ह द्यायचं आहे. सहावं आहे अपत्य संख्या असल्यास, तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्हाला मुलं किती आहेत, तुमचं अपत्य किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी संख्या द्यायचं आहे. तुमचं लग्न झालं नसेल तर तुम्ही झिरो झिरो करायचं आहे. सात नंबरचं आहे अपत्य असल्यास शेवटच्या दोन अपत्याची जन्मतारीख. बघा, तुमचे मुलं असेल तर मुलांचं जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी दोन मुलांची जन्मतारीख या ठिकाणी द्यायची. आठ नंबर आहे कोणत्या भागातील अंगणवाडीकरता अर्ज केला आहे त्याचं तपशील द्यायचं. आता तुम्ही ज्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज केला आहे आणि कोणत्या अंगणवाडीमध्ये जागा आहेत रिक्त त्या ठिकाणी तुमचं तपशील द्यायचं आहे. या अंगणवाडीतून या भागामध्ये आणि या एरियामध्ये या पाड्या वस्तीवरती मी अर्ज केला आहे असं या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. जन्मतारीख तुमची द्यायचे, दिनांक, मंथ, वर्ष, वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण वय तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन करायचं, वीसपासून कॅल्क्युलेशन करायचं आहे. ऑनलाईन कॅल्क्युलेशनसुद्धा करता येते. आपलं टाक बर्थ डेट ऑफ बर्थ टाकायची आणि त्या ठिकाणी ऑटोमॅटिक मंथ, वर्ष, दिवस असं कॅल्क्युलेशन होऊन जाते. नेक्स्ट असेल आपलं एज्युकेशन. दहा नंबर आहे आधार कार्ड नंबर. तुम्हाला या ठिकाणी या बॉक्समध्ये काय करायचं आहे, तुमचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करून द्यायचं व्यवस्थित. वन बाय वन असं एक एक बॉक्समध्ये तुम्ही वन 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 डिजिट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचे असं या पद्धतीने. नंतर आपल्याला काय करायचं आहे, शैक्षणिक तुमचं एज्युकेशन बघा, पात्रता, उत्तीर्ण वर्ष, शेकडा गुण आणि श्रेणी. या ठिकाणी पहिलं असेल सातवी पास. तुम्ही सातवी पास असाल तर सातवी या ठिकाणी काय म्हटलं बघा, सातवी असेल तुमचं पास आऊट तर तुम्ही सातवीचं सुद्धा या ठिकाणी भरू शकतात. दुसरं आहे दहावी. दहावी उत्तीर्ण वर्ष लिहायचं आहे, शेकडा गुण लिहायचं, श्रेणी लिहायचं आहे. श्रेणी म्हणजे ए बी सी जे ग्रेड तुम्हाला मिळालं असेल ते. तिसरं असेल बारावी उत्तीर्ण. बारावी उत्तीर्ण कोणत्या वर्षी झालं आहे, शेकडा गुण किती आले आणि श्रेणी काय आलं आहे, तुमचं ग्रेड किती आलं आहे ते टाकायचं आहे. नंतर आपल्याला चौथा आहे पदवी.
पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं झालं असेल, उत्तीर्ण वर्ष द्यायचं आहे, शेकडा गुण, श्रेणी या पद्धतीने तुम्हाला डी एड बी एड झालं असेल, अन्य एज्युकेशन झालं असेल ते सुद्धा तुम्ही या पद्धतीने फिलअप करू शकता. आता अनुभव असेल, अनुभव बघा, तुम्हाला अनुभव असेल, तुम्ही सेविका या पदासाठी अर्ज करताय तर तुम तुमचा अनुभव कोणत्या तारखेपासून आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत तुमचा अनुभव आहे ते अनुभव तुम्हाला या ठिकाणी डेट मेन्शन करावा लागेल. मान्यताप्राप्त अंगणवाडी, वर्ष, महिने, दिवस. बघा या ठिकाणी काय म्हटलं, सेविका वर्ष किती, किती महिने आणि किती दिवस तुम्ही सेवा दिली. अंगणवाडी मदतनीस असेल तर तुम्ही या ठिकाणी वर्ष, महिने आणि दिवस, किती दिवस तुम्ही, किती वर्ष, किती महिने, किती दिवस तुम्ही सेवा दिली ते तुम्हाला या ठिकाणी वर्ष टाकायचं आहे. मिनी अंगणवाडी असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याचं वर्ष, महिने, दिवस असं तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करून द्यायचं आहे. तेरा नंबरचं ऑप्शन आहे अर्ज अर्ज अर्जदारांची जात, अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, जे इतर तुम्ही खुला प्रवर्गामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, तुमचं कॅटेगरी फक्त फिलअप करून द्यायचं आहे. चौदा नंबर हा अर्जदारांचे अल्पसंख्याक आहे का, तर बघा अर्जदार अल्पसंख्याक असेल तर फक्त या ठिकाणी येस असं करायचं, नसेल तर या बॉक्समध्ये असं करून द्यायचं आहे, राईटचं चिन्ह द्यायचं. पंधरा नंबर अर्जदारांचे अल्पसंख्या असल्यास असल्यास असेल तर तुम्ही येस केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेलमध्ये भरावं लागेल. तर बघा भाषा बोलणे, वाचणे, लिहिणे. आता तुम्ही कोणकोणत्या भाषा बोलतात, मराठी वाचता येते, लिहिता येते, बोलता येते, हिंदी लिहिता येते, वाचता येते, बोलता येते, उर्दू येत असेल, बोलता येत असेल, वाचता असेल, फक्त येत असेल तर तुम्ही या बॉक्समध्ये टिक करायचं. इंग्लि इंग इंग्लिश येत असेल तरीसुद्धा टिक करून द्यायचं आहे. सोळा नंबरचं कॉलम आहे, विधवा, परित्यक्त, निराश्रित, अनाथ आहे का, असेल तर फक्त या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सतरा नंबरवरील अनुक्रमांक सोळा होय असल्यास प्राधिकृत अधिकाऱ्याकडून प्रमाणित दाखले आवश्यकता आहेत. सतरावा आत्महत्या केल्या शेतकऱ्यांची विधवा पत्नी स्थानिक आहे का, तर बघा असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. शासकीय संस्थेत राहत असलेल्या विधवा स्थानिक आहे का, असेल तर येस, नसेल तर नो, फक्त असं टिक करायचं आहे. सतरा शासन अनुदानित संस्थेत राहत असलेल्या विधवा येस किंवा नो. सतरा इतर विधवा स्थानिक येस किंवा नो. सतरा शासकीय संस्थेत राहत असलेली अनाथ मुलगी येस किंवा नो. सतरा शासन अनुदानित संस्थेत राहत असलेली अनाथ मुलगी येस किंवा नो, या पद्धतीने तुम्हाला डिटेल भरायची.
नंतर आपल्याला अर्जदारांच्या अर्जासोबत जोडले यादी, तुम्हाला यादी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही जोडले अर्जासोबत, अर्जदारांच्या अर्जासोबत जोडलेले दाखले यांची यादी सर्व छायांकित प्रमाणित केलेल्या प्रती. फक्त तुम्ही काय करायचं या ठिकाणी जे डॉक्युमेंट जोडले असेल, विहित किंवा रेशन कार्ड जोडले असेल तर रेशन कार्डच्या समोर असं टिक करायचं, जन्मतारखेचा दाखला, अंगणवाडी अनुभवाचा दाखला, जातीचा दाखला, असं तुमचं जे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही फक्त क्लिक करायचं, नसेल तर या ठिकाणी करायचं नाही नाही असं या पद्धतीने तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्थानिक रहिवासी असला दाखला असलेल्या असल्यास दाखला तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. हा स्वयंघोषणापत्र आहे. तर बघा, स्थळ द्यायचं, तुमचं गावचं नाव, दिनांक, अर्जदारांचं नाव, स्वाक्षरी, रहिवासी असल्यास दाखला, तुमचं नाव, तुमचं गावाचं नाव, प्रभाग क्रमांक, अंगणवाडी केंद्र क्रमांक, गावाचं नाव, दिनांक, मुख्य अधिकारी नगर परिषद, नगरसेवक, वार्ड क्रमांकसुद्धा द्यायचा आहे, नगर परिषदचं नाव द्यायचं आहे. कार्यालय कामकाजाकरिता मजकूर. तर बघा या ठिकाणी तुम्हाला कुठलंही काही भरायची गरज नाही, फक्त हे फक्त कार्यालय यू वापरासाठी आहेत हा, तर या ठिकाणी तुम्ही काहीच करायची गरज नाही. नेक्स्ट आहे, आता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही अर्जासोबत जोडायची यादी. तर बघा मी जसं तुम्हाला येस नो असं म्हटलं होतं, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, सत्यप्रत, बारावी पास, इतर सर्व डॉक्युमेंट. तर जोडले असेल तर फक्त येस येस किंवा आहे आहे असं करायचं, नसेल तर नाही नाही या पद्धतीने तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. स्वयंघोषणापत्रासाठी तुम्हाला तुमचं फोटो लावावा लागेल या ठिकाणी. स्वयंघोषणापत्र, अर्जदारांचं फोटो, स्वयंघोषणापत्र आहे हा. या ठिकाणी स्वयंघोषणापत्र कसं भरायचं, तुमचं नाव द्यायचं आहे, तुमचं वडिलांचं नाव किंवा तुमचं पतीचं नाव, यांचा मुलगा मुलगी वय किंवा तुम्ही यांची पत्नी असं आधार नंबर द्यायचं आहे, तुमचं वय या ठिकाणी भरायचं आहे, मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे, तुम्ही काय व्यवसाय करता ते व्यवसाय लिहायचं आहे, तुमचं गावाचं नाव, आणि याद्वारे घोषित करते की मी हे स्वयंघोषणापत्र सादर केलेले सर्व माहिती माझ्या व्यतिरिक्त वै वैयक्तिक माहिती व समजुतीनुसार खरी आहे. स सदर खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसहित अन्वय आणि किंवा संबंधित कायद्यानुसार खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेत पात्र राहील याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आता अर्जदारांचं काय करायचं या ठिकाणी स्वाक्षरी, अर्जदार या ठिकाणी सिग्नेचर करायचं आहे, अर्जदारांचं नाव या ठिकाणी पूर्ण लिहायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन अर्ज या जिल्ह्याचं भरायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत राहील. आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी लहान कुटुंब प्रमाणपत्रसुद्धा भरू शकतात. तर बघा श्रीमती, तुमचं पतीचं नाव, राहणार, तुमचं कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय, सेविका मदतनीस, तर पदाचं नाव लिहायचं आहे. तुमचं मुलांचं नाव या ठिकाणी, दोघांचं, दोन मुलाचं नाव आणि तू त्यांचं जन्मतारीख आणि त्यांची वयसुद्धा या ठिकाणी भरायची आहे. नंतर शेवटी काय असेल, ठिकाण, दिनांक आणि या ठिकाणी तुमचं नाव आणि सही, सिग्नेचर करून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.